यंदाच्या कर्जत विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा करिश्मा कायम. भालेवाडी ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांसह महिला भगिनींची प्रचारात आघाडी. महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यातील वेगवेगळ्या भागात विविध महत्त्वपूर्ण अशा विकास कामांचा डोंगर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या वतीने उभा करण्यात राज्य सरकारला मागील कार्यकाळात मोठं यश मिळालं आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर कर्जत विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी विकास कामांचा विक्रमी उच्चांक गाठला, म्हणूनच संपूर्ण मतदारसंघातील जनता महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी ठामपणे उभी असून निवडणुकीच्या प्रचारात मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सावेली जिल्हा परिषद विभागातील भालेवाडी ग्रामपंचायत हद्दीतील गारुदेवी माता मंदिरात श्रीफळ वाढून प्रचाराला महायुतीच्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते आणि महिला भगिनींच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी भालेवाडी, गौलवाडी, माळेवाडी, वंजरवाडी आणि आदिवासी वाड्यांमधील महायुतीच्या सर्व शिलेदारांनी विकासाला प्राधान्य देत आमदार महेंद्र थोरवे यांना मतदान करा असे जाहीर आवाहन केले. त्याप्रसंगी जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाळे, संघटक सुनील रसाल, तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, सहसंपर्क प्रमुख हर्षद विचारे, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, सहसंघटक संतोष कोळंबे, विभाग प्रमुख प्रफुल्ल मसे, जनार्दन भासे, सुदाम भोईर, राजेंद्र गंगावणे, माजी उपसरपंच मनोहर पाटील, संतोष पाटील, शरद वाव्हळ, प्रभाकर भोसले, सतीश पवाळी, संतोष मोहिते, राजा शेळके, दीपक भोईर, बजरंग श्रीखंडे, प्रमोद मसे, मनीषा भासे, मनीषा थोरवे, प्रिया रसाल, माजी सरपंच साक्षी मोहिते, उत्तम तिखंडे, युवा शाखा प्रमुख मोहन धस, देवीदास बागडे, पांडुरंग सोमने, नरेश पिंगळे, ज्ञानेश्वर तुपे, मयूर दलवी, प्रभाकर गाडे, वैभव मसने, लवकेश मसने, राजन मसने, समीर ठाकरे, गणेश गाडे, नंदू माळी, रामचंद्र माळी, प्रणव देशमुख, विवेक देशमुख, शिवाजी कुंभार, समीर दळवी आदींसह महिला भगिनी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रचार दौऱ्यात सहभागी झाले होते.
मी मनीषा भासे, आमदारांची बहीण. पण मी आमदारांची बहीण म्हणून इथे आलेली नाही आहे, तर मी आज भालिवडीकरांची सून म्हणून आहे. तर आज माझ्या गावावर माझ्या गा पूर्ण विश्वास आहे की मला म्हणजे इथे आमदारांना जास्तीत जास्त लीड कसा मिळेल ह्याची जास्त करून मी प्र मी पण प्रयत्न करत आहे. इथे गाववाल्यांना पण सांगत आहे का बाबांनो, जेणेकरून आपले आमदार आपल्याला म्हणजे पाहिजेत. आपले आमदार म्हणजे आज आपला आमदार नाही तर माझा भाऊ नाही आहे, तर माझ्या सगळ्या गावातल्या जेवढ्या महिला आहेत, माझ्या जावा असतील, मा म्हणजे जे काही सुना असतील गावातल्या, त्यांचेच हे भाऊ आहेत. माझा एकटीचा भाऊ नाही आहे, तर तो सगळ्यांचा भाऊ आहे. आणि मी सगळ्यांना सांगत आहे की जेणेकरून म्हणजे तुम्ही ह्या भावाला निवडून द्या, का तर ह्या भावाचा दरवाजा सतत तुम्हाला उघडा राहणार आहे. तुम्ही आज लोकांकडे समजा आपलं आपण जर त्यांच्याकडे त्यांना जर निवडून दिलं तर आपण उद्या आपल्यावर जर कुठली वेळ आली तर आपण त्यांच्या दाराशी जाणार नाही आहेत, पण आपण इथे तुम्ही रात्री कधीही तुम्ही इकडे येऊ शकता. त्याच्यामुळं म्हणजे आज माझ्याकडे जरी बऱ्याचशा महिला येतात किंवा बऱ्याच सगळ्या समस्या असतात, जेंट्स असतात, लेडीज असतात, का वहिनी का दादा का ताई मला असं असं आहे, हो मी सांगते अमुक टायमाला या, तुमचं अमुक टायमाला काम होईल.
म्हणजे हे हे आपल्याला जे काय आहे आत्मिक, आणि आज आपल्या लाडक्या बहिणी तर आहेतच, आम्ही तर सांगतोय लाडक्या बहिणींना तर तुम्ही पहिल्या नंबरचं बटन दाबा, पहिल्या नंबरचं बटन दाबल्याशिवाय मशीन पण चालू होणार नाही. <laughs> म्हणजे हा आमचा प्रचार आहेच म्हणजे, आणि जे काय आहे ते चांगलंच आहे. म्हणजे आज आम्ही महिलांना पण सांगतोय की बाबा रे, दर वर्षातून आपला भाऊ आपल्याला भाऊबीजेला येतो, पण तो भावाला म्हणजे रक्षाबंधनला जाओ किंवा भाऊबीजेला येऊ, तर मग त्याला पण प्रश्न असतो बहिणीला किती पैसे टाकायचे आहे की नाही, म्हणजे त्याला पण प्रश्न असतो. पण आज आपले मुख्यमंत्री साहेब त्यांनी आपल्याला पंधराशे रुपये दिले, पण आता पंधराशे रुपये नाही तर त्यांनी एकवीसशे रुपये केलेत. तर सगळ्या बहिणींना ह्या संसाराला आधार म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी पण सहकार्य केलेले आहे आणि आपल्या आमदारांनी पण आपल्याला सहकार्य केलेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की आपल्या आमदारांना निवडून द्या.